नमस्कार. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आज माल सगळीकडे कमी होत असताना नाशिकमध्ये आज उच्चांकी आवक आपल्याकडे आहे. ग्राहकही प्रचंड आहे आणि ग्राहक प्रचंड असताना आज रेट सुद्धा वाढलेले आहेत आणि ही परिस्थिती दसऱ्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटेल हे मी आवर्जून सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना एक दिलासा मिळतोय रेट वाढीचा आणि हा रेट वाढत चाललेला आहे. माल कुठेही चांगले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी हवालदिल झाला होता की रेट खाली आले होते, पण मी आधार दिला होता की दसऱ्याच्या नंतर तुम्हाला रेट हे वाढून नक्कीच मिळतील आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना आज रेट या मार्केटमध्ये पाहायला भेटले. पुण्यामध्ये ही तीच परिस्थिती आहे, सगळीकडे माल घटलेला आहे. पुण्यामध्ये तर ओला दुष्काळ म्हणून आपण शेतकऱ्यांना पंचवीस रुपये कॅरेटचा परतावा देण्याचं धोरण नक्कीच ठेवलेलं आहे. त्यातूनही शेतकऱ्याचा कुठंतरी हातभार लावावा हा शेतकऱ्यांना, हीच माझी भावना आहे. परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी आपल्याला भरभरून प्रेम केलं. आज नाशिकमध्ये तुम्ही पाहताय तिथेही प्रचंड आवक आहे, पुण्यामध्ये प्रचंड आवक आहे आणि या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा मिळतोय. आणि त्यातच आता मोसंबी सुद्धा आम्ही पुण्या ह्याच्यात नाशिकमध्ये चालू करू पाहतोय. तर त्याच्यामध्ये बाराही महिने हे पीक नाशिक मध्ये आपण येईल मोसंबी आणि त्या पद्धतीने आपण मार्केटिंग करू. आज गोल्डन सीताफळ असेल किंवा पेरू असेल ही विक्री करतोय, परंतु खऱ्या अर्थानं आता कुठंतरी न्याय मिळण्याच्या लेवलवर हे मार्केटला दृष्टी सगळेजण पाहतायत. तर आपण मोसंबीकडे सुद्धा त्याच पद्धतीने नजर मारून बाराही महिने मोसंबी ही कशी जास्त इथं विकली जाईल हाही माझा प्रयोग असेल. आणि इथून पुढचा काळ डाळिंब उत्पादकासाठी नक्कीच चांगला असेल. राजस्थानला सुद्धा माल लवकर चालू होत नाहीयेत आणि दिवाळीच्या नंतरचा काळ सुद्धा आपल्याला हा चांगला पाहायला भेटेल. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आज गोटीचे रेट एकदम वधारले, सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत गोटी गेली. आणि खरं तर हलक्या मालांचं प्रमाण हे जास्त असताना मार्केटमध्ये चांगल्या मालाला चांगला न्याय मिळतोय आणि हलक्या मालालाही चांगला न्याय मिळतोय. खरं तर आज या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा पाहिजे होता आणि तो दसऱ्याच्या अगोदर आपण सांगत होतो की गडबडून जाऊ नका, रेट वाढणार आणि त्या पद्धतीने रेट वाढत चालेल. आज प्रत्येक दिवस हा रेट वाढीचा आपल्याला पाहायला भेटेल. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुम्ही मोकळं या, आमच्या पुणे, नाशिक, इंदापूर मार्केटला भेट द्या आणि मग जागेवर द्यायचं का मार्केटिंग करायचं हे तपासा. आणि मला अभिमान वाटतोय की आज मार्केटमध्ये झिरो पासून हिरोला जो न्याय मिळतोय तो कुठेही मिळणार नाही, तो आपल्या पुणे, नाशिक आणि इंदापूरच्या मार्केटमध्ये नक्कीच भेटेल. पण आमच्यावर विश्वास ठेवू नका, शेजारची मार्केट पहा, जागेवरची रेट पहा, मग आमच्याकडे या आणि आपले होणारं नुकसान टाळा. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.